सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. बऱ्याचदा या आयुष्याच्या बाबतीमध्ये खूप काही प्रश्न आपल्या स्वतःला निर्माण होत असतात, परंतु तरीसुद्धा काही गोष्टींची उत्तरं आपल्याला आपल्याजवळच सापडतात. आयुष्यात सर्व काही विकत घेता येते, पण कोणाच्या भावना मात्र कोणीच विकत घेऊ शकत नाही. ज्याप्रमाणे अभ्यास करणं ही एक कला आहे, त्याचप्रमाणे चिंतन करणं ही देखील एक कला आहे. आणि म्हणून आपण प्रत्येकाने आपलं स्वतःचं चिंतन हे केलंच पाहिजे. जगात माणुसकी ही एकमेव अशी गोष्ट आहे की जी कुठल्याही तराजूत मोजता येत नाही. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगू, मन किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, पण त्या मनात आपलेपणा किती आहे हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आपलेपणा ठेवा, माणुसकी आपोआप जोडली जाईल आणि मानवतेचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम. अभिवाचन vitthal shitole.